नमस्कार मित्रांनो, आज मी आपल्याला कटाची आमटी करून दाखवणार आहे, जे मी यळवण्यापासून बनवणार आहे. त्याच्यासाठी आपल्याला आधी चण्याची डाळ घ्यायची आहे आणि ती शिजत टाकायची आहे. तर मी पाव किलो चण्याची डाळ घेतलेली आहे. इकडे एका बाजूला मी पाणी गरम करत ठेवलेलं आहे. आता त्या पाण्यामध्ये थोडंसं तेल टाकणार आहे, जेणेकरून पुरण करताना ते खालती लागू नये म्हणून. थोडंसं एकदम एक चमचा टाकायचा तेल आणि थोडीशी हळद टाकायची, म्हणजे आपल्या पुरणाला रंग छान येतो. आता बघा, हे पाणी छान गरम झालेलं आहे, म्हणजे कोमटच करून घ्यायचं. आणि याच्यामध्ये मी आता ही डाळ टाकत आहे शिजण्यासाठी. ही डाळ शिजण्यासाठी शक्यतो अर्धा तास किंवा 40 मिनटं लागतात आणि एवढ्या वेळात ही डाळ छान मस्त मऊसूत शिजून होते. काही लोक ही डाळ कुकरमध्ये शिजवतात, तर कुकरमध्ये शिजवल्यावरती कधी कमी जास्त असं होतं आणि आपल्याला जे ते येळवणी हवे ते भेटत नाही. त्यापेक्षा टोपामध्ये शिजवली ना तर डाळ छान पण शिजते आणि आपल्याला येळवणी पण भेटते आणि येळवण्यापासून केलेली आमटी खूप छान लागते. तर आता आपण ही डाळ शिजायला टाकलेली आहे, शिजून. आता हे बघा, हे येळवणी काढलेलं आहे, जे की डाळ शिजल्यावरती त्याचं जे वरचं पाणी असतं त्याला येळवणी म्हणतात. हे मी असं डाळीतून वेगळं केलेलं आहे, डाळ वेगळी केलेली आहे याच्यातून आणि पाणी एका टोपामध्ये काढून घेतलेलं आहे. तर आता आमटी करण्यासाठी आपण पहिल्यांदा टोपामध्ये तेल टाकून घेऊयात. कटाची आमटी करायची आपल्याला, त्यामुळे तेल थोडंसं जास्त टाकूया. आता आपलं तेल गरम होत आहे. त्यासाठी आपल्याला आमटी फोडणीला देण्यासाठी आपल्याला लसूण, खोबरं आणि कोथिंबीर याचं वाटण लागायचं आहे. ते असं मी मिक्सरमधून वाटून घेतलेलं आहे. हे बघा, हे लसूण, खोबरं आणि कोथिंबीरीचं वाटण आहे. त्यासाठी आपल्याला नेहमीप्रमाणे मोहरी, जिरं हे सुद्धा लागणार आहे. तर एक एक आपण टाकत जाऊया. आपलं तेल गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये पहिल्यांदा आपण मोहरी टाकून घेऊया. त्याच्यानंतर कढीपत्ता टाकूया. त्याच्यानंतर एक चमचा जिरं टाकूया. हे सगळं मंद आचेवर करून घ्यायचं. याच्यामध्ये आता जे आपण हिरवं वाटण केलेलं आहे लसूण, खोबरं आणि कोथिंबीरीचं, ते टाकून घेऊया.
यळवण्यापासून केलेली कटाची आमटी ना खूप स्वादिष्ट लागते, चवीलाही खूप अप्रतिम असते ही आमटी. पण कटाची आमटी म्हटलं की तिथे येळवणी हे आलं. येळवणी म्हणजेच डाळ जी आपण मगाशी चण्याची डाळ शिजण्यासाठी टाकली होती, ती डाळ शिजल्यानंतर त्याचं जे वरचं पाणी असतं त्याला येळवणी असं म्हणतात. आणि त्याच येळवण्याची आमटी मी बनवून तुम्हाला दाखवत आहे. हे बघा, आपला मसाला छान भाजला जात आहे. थोडा गॅस कमी करूया. याच्यामध्ये जिरा धना पावडर टाकते मी, थोडीशी हळद आणि लाल तिखट. हे घरगुती लाल तिखट आहे. आमटी थोडी जास्त करणार आहे मी, त्यामुळे लाल तिखट थोडी जास्त टाकले आणि थोडासा गरम मसाला. आता हे सगळं आपण व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं, म्हणजे मसाल्यामध्ये व्यवस्थित हे असं भाजून घ्यायचं. हे बघा, हे कसं छान झालेलं आहे, लाल झालेलं आहे मस्त. हे बघा, हे असं मसाल्यामध्ये लाल तिखट एकजीव करून घेतलं. आणि हे जे येळवणी काढलेलं आहे आपण, ते आता आपण त्याच्यामध्ये ओतूयात. आणि एक गोष्ट सांगायला मी विसरले, आमटीला थोडासा घट्टपणा येण्यासाठी आपण जी मगाशी चण्याची डाळ शिजवलेली आहे ती थोडीशी बाजूला ठेवायची, म्हणजे ती पुरण बनवण्यासाठी शिजवलेली आहे, ती थोडीशी त्याच्यातून थोडीशी बाजूला काढून ती अशी मिक्सरला बारीक करून घेतलेली आहे आणि ती याच्यामध्ये टाकायची. यामुळं काय होतं, यामुळं आमटी अजून चवीला चांगली लागते आणि आमटी मिळून येते. ही शिजवलेली चण्याची डाळ आहे, ती मी मिक्सरला बारीक करून ती आता मी याच्यामध्ये टाकत. याच्यात आपण ॲड करूया मीठ. मीठ तुमच्या चवीनुसार घ्या. हे बघा, या प्रकारे आपली कटाच्या आमटीला फोडणी देऊन झालेली आहे. आता हिला छानशी अशी उकळून घ्यायची. जर का तुम्हाला अजून आमटी वाढवायची असेल तर तुम्ही याच्यामध्ये गरम पाणी टाकायचं, थंड पाणी टाकायचं नाही. कारण की गरम पाण्याने तर्री एकदम छान येते आणि आमटीची चवही बदलत नाही. या बघा आपल्या आमटीला कशी मस्त अशी उकळी आलेली आहे आणि आपली कटाची आमटी रेडी आहे खाण्यासाठी. तर हा बघा कशी मस्त अशी तर्री आलेली आहे. याच्यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे, हे बघा. आणि हे बघा मित्रांनो, आपली ही कटाची आमटी मस्तपैकी रेडी आहे खाण्यासाठी. तर ही तुम्हाला आवडल्यास कमेंट करायला विसरू नका आणि मला लाईक आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.